काल आपण या कथेमध्ये पाहत असताना आपण फार गोड प्रसंग पाहिले. रामप्रभू त्या ठिकाणी वनवासामध्ये असताना, आता रामप्रभू वनवासामध्ये असताना आहे ना, त्या पंचवटीमध्ये येत आहेत. पंचवटीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्या वनामध्ये त्या ठिकाणी फिरत असताना तेवढ्यामध्ये त्यांच्यावरती शूर्पणखेची काय होते, नजर पडते आणि तिला वाटतंय हा राघव आहे, किती सुंदर राजकुमार आहे, हा जर मला प्राप्त झाला तर मी माझं जीवन परिपूर्णतेकडे जाईल. ती शूर्पणखा रामप्रभूंकडे येते आणि मला तुम्ही काय करा, माझा स्वीकार करा, माझा स्वीकार करा म्हणून त्या ठिकाणी सांगते. स्वीकार करा म्हटल्याबरोबर रामप्रभू लखन भैयाला लांबून त्या ठिकाणी खुणवताय, लखन आता हिचा त्या ठिकाणी काय कर, कान आणि नाक कापव. आणि मग तिचं काय केलं जातं, लखन भैया नाक आणि कान त्या ठिकाणी कापतो. ती ओरडत ओरडत त्या ठिकाणी रावणाच्या दरबारामध्ये येते, दादा, ए दादा, ए दादा, ए माझा या माझं नाक कापलेलं आहे, माझा कान कापलेला आहे, याचा बदला घे दादा, दादा बदला घे, दादा बदला घे म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी कोणी कापलंय सांग मला, त्या रावणानं राग राग बोलावं. आणि मग राग राग बोलल्यानंतर त्या ठिकाणी तिनं सांगावं, त्या पंचवटीमध्ये दोन राजकुमार आहेत, त्यांची पत्नी फार सुंदर आहे, तिचं नाव वैदेही आहे. आणि मग त्या ठिकाणी तो काही कर आणि याचा बदला घे. लगेच रावण काय करतो, मारीचाला बोलवतो, मारीचाला सुंदर हरिण व्हायला लावतो. आणि मग आता रावण आहे ना त्या पंचवटीमध्ये येतो आणि तो मारीचा आहे सुंदर हरणाचं रूप धारण करतो आणि सीतामय्याच्या त्या पर्णकुटीपासून पुढे पळतो. सीतामय्याची नजर त्या ठिकाणी त्या हरणावरती पडते आणि पडल्याबरोबर त्या सीतामय्याला वाटतंय हे हरिण त्या ठिकाणी हरणाचं ते चामड आहे, ते प्राप्त व्हावं आणि त्याची मी काय करावी, चांगली सुंदर चोळी त्या ठिकाणी बनवावी. राघवाला विनंती करते, प्रभो मी आतापर्यंत तुम्हाला काही मागितलं नाही, पण माझी एक इच्छा आहे. काय? मला तेवढं त्या ठिकाणी सुवर्णाचं हरणाची ती चामडं पाहिजे आणि मग ते हरिण पाहिजे आणि मग मी त्याची सुंदर चोळी त्या ठिकाणी तयार करेल, फार सुंदर चोळी तयार करेल. रामप्रभू फार समजवतायत, अगं अगं ते मायावी असेल, कशाला असे हरणं आतापर्यंत आपण पाहिले नाही. पण ते काही केले ऐकत नाही. श्री हट्ट आहे, शेवट बाल हट्ट आणि श्री हट्ट पूर्ण करावा लागतो. आता आपले प्रत्येकाचे लग्न झालेले आहेत, आपल्याला ज्ञात आहे. एखाद्या स्त्रीनं जर हट्ट केला तर आपल्याला तो पूर्णच करावा लागतो. म्हणून आपण पहिल्या दिवशी सांगितलं, आपण बायकोचं ऐकलंही पाहिजे. ज्याला जीवनामध्ये मोठं व्हायचंय त्यांना बायकोचंच, तुम्ही ऐकताय ना? हो, बायकोचंच ऐकायचं. मी बोलून गेलो असेल. <laughs> ज्याला जीवनामध्ये मोठं व्हायचंय त्यांना फक्त बायकोचं ऐकायचं. मारा फक्त तरुण सागरजी महाराज आपल्या कटुसत्यामध्ये बोलून गेलेले आहे. ज्याला मोठं व्हायचं असेल त्यांना बायकोचं ऐकायचं. का ऐकायचं? कारण आपली बायको जी आहे ना ते आपल्या नवऱ्याचं फक्त चांगलं व्हावं, भलं व्हावं याकरताच ती प्रयत्न करत असते ना, म्हणूनच आपण बायकोचं ऐकलं पाहिजे. <laughs> म्हणून ऐकलं पाहिजे. मी बोलून गेलो असेल पण पुन्हा एकदा सांगून जातो. पहा बरं, ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांची पूजा होते. राजा दशरथानं आपल्या बायकोचं ऐकलं, राजा दशरथाची पूजा होते. रामप्रभूनं आपल्या बायकोचं ऐकलं, रामप्रभूची पूजा होते. रावणानं आपल्या बायकोचं ऐकलं नाही तर रावणाला दसऱ्याच्या दिवशी जाळलं जातंय. म्हणून आपण सुद्धा काय केलं पाहिजे? बायकोचं बोला ना, बोला ना, आपण सुद्धा बायकोचं <laughs> ऐकलं पाहिजे. बरोबर, म्हणजे आपली कथा सफल होईल. <laughs> असं काय करू नका, हे सांगायचं राहतं फक्त. <laughs> आणि म्हणून त्या ठिकाणी रामप्रभू फार समजवताय, पण श्रीहट्टाच्या पुढे काही रामप्रभूला जाता येत नाही. श्रीहट्ट दळवीसर त्या ठिकाणी रामप्रभूला त्या ठिकाणी ती सांगते की मला ते हरिण पाहिजे. रामप्रभून लगेच धनुष्य काढावा आणि लगेच त्या ठिकाणी त्या हरणाच्या पाठीमागे पळावं. हरणाच्या पाठीमागे पळत असताना त्या हरणानं लांब दूरपर्यंत न्यावं. तुम्ही ऐकताय ना? लांब दूरपर्यंत नेलं आणि दूरपर्यंत नेल्यानंतर भात्यातून एक बाण काढला, धनुष्याला लावला, त्या हरणाच्या दिशेनं मारला आणि हरिणाला तो बाण लागला. आणि बाण लागल्याबरोबर हरणानं, त्या मायावी हरणानं लगेच मोठ्यानं आवाज काढला, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. हा आवाज त्या ठिकाणी काढला बरोबर इकडे सीता जी आहे ना, ती तिला वाटलं माझ्या राघवाला काहीतरी झालं. ती लक्ष्मणाला सांगते, लक्ष्मणा काही कर आणि तू त्या ठिकाणी प्रभूकडे जा, काहीतरी झालेलं आहे, अघटित झालेलं आहे, मला वाटतंय तू जावं. लक्ष्मण नाही ऐकत. आई अगं अगं काहीच झालं नसेल, देवाला काही होईल का? अगं आई काही होणार नाही, ऐक ना ग माझं, काही होणार नाही राघवाला, प्रभूला काही होणार नाही. पण सीतामय्या काही ऐकत नाही. सीतामय्या जे नाही ते शब्द त्या लखन भैयाला बोलते, लखन याच करता तू वनामध्ये आला होता की माझ्या राघवाला काहीतरी व्हावं आणि मग मी तुला प्राप्त व्हावी. ते असे शब्द ऐकले, लखन कानाला हात लावला, वहिनी अगं आई ऐक ना, तू आई मानतो, मी तुला आई मानतो. अजून ऐका, मोठ्या भावाची जी पत्नी असते ती आई समान असते. मी तुला आई मानतो का? असं काय बोलते? मी याकरता वनात नाही, मी सेवा करण्याकरता आलो. मा ऐक ना मा, अगं मी तुझे त्या ठिकाणी अजून चरण सोडून तर अजून काही त्या ठिकाणी मी वरती सुद्धा पाहिलं नाही, कारण मला सदैव तुझे चरण त्या ठिकाणी पूजनीय आहे. मा असं बोलू नको मा. मग लखन मी सांगते ऐक, जा राघवाला त्या ठिकाणी वाचवण्याकरता जा. काही ऐकता येईना. त्या शब्द ऐकल्याबरोबर त्या ठिकाणी लखन भैयानं धनुष्य बाण त्या ठिकाणी काढला, त्याच्या भात्यातून एक बाण काढला आणि बाणाने आहे ना त्या ठिकाणी संपूर्ण पर्णकुटीला एक काय केली, लक्ष्मण रेषा आखले आणि सांगितलं, आई या लक्ष्मण रेषाच्या बाहेर येऊ नको, एवढं तर ऐकशील ना, येऊ नको म्हटलं बरोबर त्या ठिकाणी नाही येणार. लखन भैया गेला आणि लखन भैया गेल्याबरोबर आता आहे ना रावणानं साधूचं रूप धारण केलं आणि साधू रूप धारण करून पर्णकुटीच्या बाहेर आला. ओम भवती भिक्षाम देही, माई भिक्षा वाढा. माईनं हातामध्ये सुंदर पात्र घेतलं आणि बाहेर भिक्षा वाढण्याकरता आले. पण जी लक्ष्मण रेषा आहे ना त्यामधून आतही सुद्धा या साधूला जाता येणार का, तर ती लक्ष्मण रेषा लक्ष्मणानं आखली होती. आणि म्हणून त्या ठिकाणी जो कोणी मायावी राक्षस असेल त्याला आतमध्ये प्रवेश करता येणार नाही, तो तिथे जायचा आणि मागे फेकला जायचा. याला वाटलं आता सीतेला न्यायचंय, सीतेचं हरण करायचं असेल ना तर सीतेला बाहेर बोलावं लागेल. हा लांब जाऊन बसला आणि सांगितलं, ही सीतामय्या सांगते, साधू महाराज तुम्ही यान एवढं त्या ठिकाणी आपले भिक्षा फलहार घेऊन टाका. नाही बाहेर आहे आणि मला त्या ठिकाणी भिक्षा वाढ. रागवतोय तो, नाही तर मी शाप देईल, निघालो उपवाशी. तिला वाटलं साधू जर एखाद्या आपल्या दारातून उपवाशी जात असेल तर आता बाहेर जावं लागेल. काळजावरती दगड ठेवावं, हातामध्ये त्या ठिकाणी सुंदर त्या ठिकाणी फळहार आहे, बाहेर यावं आणि फलाहार त्या ठिकाणी त्याला देत असताना त्या रावणानं काय करावं, फलाहार तर टाकून द्यावं, तिचा हात पकडावा, आपल्या त्या ठिकाणी पहिला रूपामध्ये यावं आणि तिला ओढत ओढत त्या ठिकाणी आता पुष्पक विमानापाशी नेतोय आणि पुष्पक विमानापाशी बसवतोय. सोड, अरे कोण आहे राक्षसा, सोड. वैद्यानं फार प्रयत्न करावा पण ती काही केला त्या ठिकाणी घट्ट पकडलेला हात आतमध्ये त्या पुष्पक विमानामध्ये रावणानं सीतेला बसवलं आणि आता पुष्पक मार्गे त्या ठिकाणी सीतेला घेऊन चालला. सीता फार ओढते, वाचवा राघव, वाचवा प्रभू, वाचवा लखन. आता त्या ठिकाणी तिला वाटतंय माझी चूक झाली असेल, पहा बरं, ती वाचवा वाचवा म्हणते आणि आता तो त्या ठिकाणी पुष्पक विमानाने घेऊन चाललेला असतो. जटायू पाहतोय, जटायू आता आडवं येतोय आणि आडवं आल्यानंतर आता तो जटायू आहे ना त्याबरोबर फार युद्ध करतोय, पण त्या जटायूचे दोन्ही पंख छाटले जात आहे आणि छाटल्यानंतर आहे ना जटायू आता आपल्या कंठामध्ये प्राण ठेवून प्रभूला निरोप देण्याकरता तिथेच त्या ठिकाणी पडतायत आणि पुष्पक विमान घेऊन रावण निघून जातोय. ऐका, काल इथपर्यंत आलो होतो, आलो ना आपण जागेवरती, आता आलो आलो धावत्या गतीत का होईना पण आपण ते पूर्वसूत्र त्या ठिकाणी प्रत्येक मालिकेमध्ये सांगितलं जातं. <laughs> धावत्या गतीत का होईना पण एवढं आपण त्या ठिकाणी काल पाहिलं. आजच्या कथेला प्रारंभ होत असताना रामप्रभू आणि आता लखन भैयाचे मारीच मारण्याकरता त्या ठिकाणी मारलेला आहे, त्या हरिण मारलेला आहे, तो मारीच झालेला आहे. आणि मग रामप्रभू लखन यांची भेट होते. भेट होल्यानंतर रामप्रभू विचारतायत, लखन तू इकडं कसा आला रे?
आईनं मला पाठवलंय म्हणून आलोय. अरे तुला सांगितलं होतं ना तिच्यापाशी थांब. प्रभू मी थांबत होतो पण ती काही केलं त्या ठिकाणी ऐकत नव्हते. ज्यावेळेस आवाज आला लखन धाव लखन धाव, आणि म्हणून त्या ठिकाणी आईनं मला पाठवलं. पण तुला सांगितलं होतं मी येऊ नको. आणि येऊ नको म्हटल्यानंतर लखन सांगावं, प्रभू ऐका ना, काय आईनं फार शब्द त्या ठिकाणी फार शब्द भयंकर वापरले, मी सांगू शकत नाही, शब्दात ती सांगता येईना म्हणून मला यावं लागलं आणि मी आलोय. बरं चल, त्या ठिकाणी दोघं पुन्हा येत आहे, त्या आश्रमापाशी येत आहे. तर आश्रमामध्ये त्या ठिकाणी वैदेही नाम सीता नसते, सीता नसते. रामप्रभू त्या ठिकाणी मोठ्यानं आवाज देत आहे, सीते सीते सीते. लखन भैया भाभी भाभी कुठे? फार त्या ठिकाणी शोधताय आणि मग शोधतायत पण त्या ठिकाणी आता सापडत नाही. फार शोधताय, पहा बरं, फार प्रयत्न करत आहेत, कुठे गेली असेल. आता आहे ना रामप्रभू आता ते लखन भैया ते संवाद करत करत त्या ठिकाणी पुढे शोधताय, इकडे आवाज देताय, झाडांना विचारताय. फार भयंकर त्या ठिकाणी आता रामप्रभूला आता तो विरह सहन होत नाही, विरह झालेला आहे भयंकर. माझी सीता, माझी वैदेही, पहा बरं. आणि रामप्रभू आणि आता लखन भैया त्या सीता मैयाच्या शोधा करता आता पुढे पुढे.
उजाड आश्रम पुरे कानिनी, उजाड आश्रम पुरे कानिनी.
उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड आश्रम उरे कानिनी.
कोठे सीता जनक नंदिनी, कोठे सीता जनक नंदिनी. उजाड आश्रम पुरे कानिनी, उजाड आश्रम पुरे कानिनी.
जय हो. उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड आश्रम उरे कानिनी.
ओ साग कदंबा बघुनी सत्वर, साग कदंबा बघुनी सत्वर.
सांग कदंबा बघुनी सत्वर, सांग कदंबा बघुनी सत्वर.
दिसते का ती नदी तटावर, दिसते का ती नदी तटावर. करी कमंडलू कलश कटीवर, करी कमंडलू कलश हरी मध्याती मंदगामिनी, उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड आश्रम उरे कानिनी.
उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड
कोठे सीता जनक नंदिनी, कोठे सीता जनक नंदिनी, उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड आश्रम उरे कानिनी, उजाड आश्रम उरे कानिनी. कोठे सीता जनक नंदिनी, उजाड आश्रम उरे कानिनी.
रामप्रभूला आश्रम उजाड दिसतोय आणि त्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी सीतामय्या नाम जनक राजाची नंदिनी दिसत नाही. फार त्या ठिकाणी शोधताय, आतमध्ये जाताय, नदी तटावरती जाताय, या त्या झाडाला विचारताय. उजाड आश्रम त्या ठिकाणी प्रभूजींना दिसतोय, कुठे गेली असेल? आता आवाज द्यायला लागताय, सीते सीते. लखन भैया सांगतोय, भाभी भाभी कुठे? फार त्या ठिकाणी आता शोध घेण्याकरता पुढे पुढे जात आहे आणि पुढे घेत जात असताना पहा बरं, रामप्रभू आहेत ते त्या ठिकाणी वरतीही पाहत नाही आणि खालीही पाहत नाही, सरळ दिशेनं पाहत जात आहे. तुम्ही म्हणताल का बरं प्रभूजी त्या ठिकाणी वरही पाहत नाही आणि खालीही पाहत नाही? पहा बरं, खाली त्या ठिकाणी पृथ्वी माता ही रामप्रभूची सासू आहे म्हणून खाली पाहत नाही. वरती का पाहत नाही? कारण आपले अश्रू सूर्याला दिसले तर सूर्य म्हणेल देव सुद्धा रडतोय, म्हणून वरती सुद्धा पाहत नाही, सरळ दिशेनं त्या ठिकाणी पाहत चाललेला आहे. विचारतोय झाडाला, कवटाळतोय सीते सीते म्हणून. आणि मग पुढे गेल्यानंतर त्या जटायूनं आपण जो काल प्रसंग पाहिला, त्या जटायूचे दोन्ही पंख तुटलेले होते, तो जटायू त्या ठिकाणी दिसतोय. आणि जटायू दिसल्याबरोबर रामप्रभू त्या ठिकाणी तो जटायूच्या मुखारविंदातून चाललं होतं, राम राम राम. रामप्रभू त्या जटायूपाशी जात आहेत. मी अजून सांगेल तुम्हाला, ऐकून ठेवा, दशरथ राजापेक्षा जटायू भाग्यवान आहे. तुम्ही ऐकताय ना, दशरथ राजापेक्षा जटायू भाग्यवान आहे. तो जटायू दिसल्याबरोबर रामप्रभू त्या ठिकाणी जवळ जात आहे आणि त्या जटायूचं जे शिर आहे ते आपल्या मांडीवरती घेत आहे. मला वाटते शेवटच्या अवस्थेमध्ये दशरथाला एकाही मुलाची त्या ठिकाणी मांडी भेटली नाही. काय जटायू भाग्यवान असेल. आणि जटायू त्या ठिकाणी सांगायला लागला, प्रभू तुमच्याच वाट त्या ठिकाणी तुमची वाट पाहत होतो. तुमची वाट पाहत असताना मी प्राण कंठापर्यंत आता ठेवलेला आहे. का काय काही नाही, मी त्या ठिकाणी जो रावण आहे त्या रावणानं त्या ठिकाणी सीतेला घेऊन गेलेला आहे आणि मी फार प्रयत्न केला, फार प्रयत्न अडवण्याचा, पण मला अडवता आलं नाही. मी फार त्या ठिकाणी माझं बल फार कमी पडत होतं, फार कमी पडलं. पण ऐका देवा, माझा प्राण जाईपर्यंत तुमच्याकरता लढलो. मला अजून सांगेल, मला वाटतंय देवाकरता प्राण जाईपर्यंत लढा, तुमचं शेवटपर्यंत नाव निघाल्याशिवाय राहणार. निघेल महाराज, निघेल. मी नामदेव महाराजांचं तुम्हाला सांगून जाईल. नामदेव महाराज सांगतायत, प्राण गेला तरी चालेल पण भक्तीपासून काय पाठीमागे हटू नये. तसंच आहे देवा, मी शेवटपर्यंत मी अडवण्याचा प्रयत्न केला पण माझं बल कमी पडलं असेल. त्यानं कपट केलं आणि कपट काय केलं, त्यानं सांगितलं माझ्या डाव्या पायाच्या अंगठामध्ये माझा प्राण आहे आणि मी सांगितलं, खरं बोलून गेलो की माझ्या पंखामध्ये प्राण आहे. त्यानं माझे पंख छाटले प्रभू. त्या ठिकाणी फार त्या ठिकाणी प्रभूला गहिवरून येत आहे. माझ्या जटायूनं माझ्याकरता त्या ठिकाणी काका म्हणतायत, पहा बरं जटायूला, काका मी देऊ का तुम्हाला पंख? देवाकडं काय सामर्थ्य नव्हतं का? मी पंख देतो तुम्हाला, पण काय देव त्या ठिकाणी गोड सांगावं, जटायूनं सांगावं, नाही देवा, अरे भगवान तुम्हीच सांगितलंय ना, ज्यावेळेस अंत समयाला एकदा का देव पाहिला तर आता काय पाहायचं शिल्लक राहिलंय? कारण अंत समयाचे जे वासना आपली होते ती स्वरूप त्या ठिकाणी देव स्वरूपाला प्राप्त होते. किंवा तुम्हाला पाहता पाहता जर माझा प्राण गेला तर मी तुमच्या स्वरूपालाच जातोय. ज्ञानोबरांच्या फार गोडोव्यात ज्ञानोबाराय सांगतायत, म्हणून या तुवा माते अंतकाळी जाण साते, जे मोकली ते देहाते ते मीची होते, किंवा अंतकालेच मामेव. पाहून घ्या श्लोक पा, स्मरण मुक्त्वा कलेवरम यस प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशयाः. म्हणून देवा आता मी तुला पाहिलंय, आता मला त्या ठिकाणी जगण्याची आता स्थिती.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
जय हो.
अंतकाळी ज्याच्या
काळीजाच्या नामाले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा.
तुका म्हणे सुखा पार नाही, तुका
वा
तुका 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 म्हणे सुखा, तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा.
अरे नाही. तुकोबरा सुद्धा फार गोड सांगताय. तुकोबराने सांगावं, अंतकाळी ज्याच्या मुखारविंदामध्ये नाव येतं ना तर त्याच्यासारखं सुखी जगामध्ये कोणी नाही. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. त्याच्यासारखं सुखी कोण आहे? पण अंत समयाला आपल्या मुखारविंदामध्ये नाव येण्याकरता अजून ऐकून ठेवा, त्याकरता आपण जन्मल्या आल्यापासून मला वाटतंय सतत आपण त्याचं नामचिंतन घेतलं तर शेवट नाव येईल. देवानं तेच सांगावं, सततम कीर्तयंतो माम. त्याचं जर नावच घेतलं नाही तर काय शेवटी काय यायला काय ती पेंड आहे का? आता ती तुम्ही कोणती आहे मी पाहून घ्या. <laughs> ते असं तसं येऊ नाही शकणार. त्याकरता फार त्या ठिकाणी कामामध्ये काम, काही म्हणा राम, सातत्यानं राम राम म्हटलं तर अंतकाळी आपल्याला राम त्या ठिकाणी येईल, राम येईल आपल्याला. ज्यानं प्रपंच रात्रंदिवस केलाय त्याला प्रपंचच आठवेल, ज्यानं परमार्थ केलाय नकळत त्याच्या त्या ठिकाणी शेवटच्या जीवनामध्ये परमार्थ आठवल्याशिवाय राहणार नाही. मी घडलेला प्रसंग सांगून पुढे येईल. आम्ही ज्यांच्याकडे त्या ठिकाणी काही काळ त्या ठिकाणी आम्ही पाठाला जायचो, आमचे श्रद्धेय पूजनीय गुरुवर्य वैराग्यमूर्ती बाळकृष्णजी महाराज भोंदे पिंपळगावकर उर्फ अण्णा आम्ही त्यांना म्हणायचो. आपण सगळ्यांनी नाव ऐकलं असेल, खूप मोठं नाव होतं परमार्थिक क्षेत्रामध्ये. ऐका, शेवटच्या काळामध्ये त्यांना, शेवटच्या काळामध्ये ते आजारी पडले. मला वाटतंय 84-85 वय असेल अण्णांचं. शेवटच्या काळामध्ये ॲडमिट झाले आणि न्यूक्लिअर हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट करण्यात आलं. दळवी सर ज्ञात असेल तुम्हाला ते हॉस्पिटल, तिथं बहुरूपी डॉक्टर आहेत सोमनाथ बाबा.
बहिरूपी डॉक्टर आहे आणि अण्णा 9 दिवस कोमामध्ये गेले. काय महात्म्याचं जीवन असेल पहा. 9 दिवस कोमामध्ये गेले अक्षय महाराज. आणि 9 दिवस कोमामध्ये गेल्यानंतर पहा बरं, त्या डॉक्टरांनी अनुभव सांगितला, एखादा महात्मा जर कोमामध्ये गेला असेल तर त्याला काहीच कळत नाही, काहीच कळत नाही. एखादा साधक कोणाला काहीच कळत नाही एखादा जीव गेला असेल. पण काय आम्ही अनुभवलं म्हणले, आमच्या जीवनामध्ये असा अवलिया महात्मा आणि असा भजनानंदी महात्मा आतापर्यंत पाहिला नाही. हा महात्मा कोमामध्ये गेला होता तरी त्यांचे बोट असे चाळत होते, म्हणजे जशी माळीवर त्या ठिकाणी जप चालू होता. काय भजनानंदी त्या महात्म्याचा असेल. ऐकून ठेवा, शेवटपर्यंत भजन कशामुळे प्राप्त जीवनामध्ये झालं असेल? सातत्यानं भजन केलं म्हणून कोमामध्ये जाईपर्यंत गेल्यानंतर सुद्धा भजन सोडलं नाही. याला त्या ठिकाणी साधू म्हणतात, याला भजन म्हणतात. महाराज नाही सोडलं महाराज. काय भजनानंदी महात्मे होते महाराज, फार भजन होतं. आणि म्हणून जर आपण भजन केलं तर शेवटी आपल्याला भजन आठवेल, राम आठवेल. आणि आपण जर प्रपंचच केला तर आपल्याला प्रपंच आठवल्याशिवाय राहणार नाही. काय त्या भाग्य असेल त्या जटायूचं. चला विस्तारानं पुढे जायचं नाही, आपल्याला वेळ कमी पडतोय. त्या जटायूचं काय श्रीमंत असेल तो जटायू, त्यानं सांगावं, प्रभो अरे आता मी तुला पाहिलंय, आता मला जगामध्ये दुसरं काहीच नको आहे, काहीच नको प्रभू, आता मला तुझ्यासारखं. पण ऐक, तुला मी मार्ग सांगतोय, तू ज्या ठिकाणी सीतेचा शोध घेण्याकरता जो आहे ना, तू चुकीच्या मार्गाने जातोय, आता तू दक्षिणेकडे जा. रामप्रभू मला वाटते पूर्वेकडे निघाले असतील. आणि मग आता काय करतोय जटायू, रामप्रभूच्या काय करतोय, मांडीवरती प्राण सोडून देतोय, देवस्वरूप होतोय. सर्व विधी कार्य त्या ठिकाणी प्रभूजी करत आहे. सगळे त्यांचे नातेवाईक येत आहे. जटायूचे नातेवाईक कोण? हो जटायूच, ते पक्षी सगळे येत आहे. आणि मग दशक्रिया सगळं त्या ठिकाणी जेवण होतंय. आणि मग प्रभूजी सांगताय, तुम्हाला काय गोडधोड मला करता आलं नाही, पण ऐका, मी तुम्हाला नक्की त्या ठिकाणी खायला खाण्याकरता काहीतरी देईल. आणि मग तोच प्रभून पुढे शब्द, त्या युद्धामध्ये एखादा राक्षस मेला का लगेच जटायू किंवा ते गरुड यायचे आणि उचलून न्यायचे. ते पुढे त्यांनी तो शब्द पूर्ण केला. <laughs> आणि आता तिथे सगळं काही झालं. आणि आता प्रभूजी आता आहे ना दक्षिण दिशेकडे निघाले.